याचाच उमेदवार राष्ट्रवादीचा.
कोणाचा? बर.
तुतारी कोण येईल ते.
तुतारी. फक्त तुतारी वाजणार.
हा, तुतारीच वाजवायची, बाकी सगळा भानगडच करायची नाही.
हा.
पहिल्यापासून आतापर्यंत आणि मरेपर्यंत मी एकमेव तुतारीचाच माणूस आहे.
हा. हा.
हा.
उमेदवार?
पवन भैया गायकवाड.
बर.
मोहोळच्या विधानसभेच्या राजकारणाबद्दल बोलायचं तर इथं बरेच गट तट निर्माण झाले आणि जनतेच्या समस्या आजपर्यंत काय सुटलेल्या नाहीत. रस्त्याचे प्रश्न असोत, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असोत, या विजेचा प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, बऱ्याच अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा जाणता राजा शरदचंद्र पवार साहेब यांचा या मतदारसंघात जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून त्यांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू.
हम्म. बर. हम्म. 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 विद्यमान आमदार यशवंत माने त्यांच्याबद्दल काय वाटतं?
आहे आमदार साहेबाचं काम, रस्ते वगैरे केले, पण बऱ्याच ठिकाणी अजून रस्त्याचं बरेच प्रश्न आहेत, शेतकऱ्यांच्या विजेचे प्रश्न आहेत. आमच्या गावची जर भगीरथचा विचार केला तर दिवसातून 6-6, 7-7 वेळेस लाईट जाते.
हम्म.
बऱ्याच अडचणी आहेत अशा, त्या आमदार साहेबांनी सोडवल्या पाहिजे, त्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
हम्म. हम्म. मग आमदार म्हणून तुम्ही आता कोण वाटतं, कोण आमदार व्हावा असं वाटतं?
आम्ही पवार प्रेमी, साहेबांचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही
बर. हम्म. आणि एखादा चेहरा कुठला?
आहेत. आता रेसमध्ये पवन भाई आहेत, उमलत नेतृत्व संजय अण्णा आहेत.
संजय अण्णा.
हम्म.
अजून पक्ष काय ठरवेल, काय करेल, त्या जो उमेदवार देईल त्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू.
हम्म. हम्म. डॉक्टर साहेब काय वाटतंय?
आम्ही पवार साहेबाचंच काम करू.
बर.
पवार साहेब जो उमेदवार द्यायचे त्यांच्याशी प्रामाणिकपणे काम करू त्यांचे.
हम्म. बर. कोण वाटतंय उमेदवार असावा काय?
हा, पवार साहेब जो उमेदवार देतील तो इथं चालतो या मतदारसंघात.
बर. पवार साहेब सांगतात तो उमेदवार.
हा.
तुम्हाला काय वाटतंय?
ओके.
काय ओके?
जे काय पवार साहेब सांगतील, आमचे जे नेते सांगतात त्या उमेदवार आम्ही निवडून देऊ.
हम्म. हम्म. म्हणजे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे बर.
राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादीचे, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे पहिल्यापासून.
राष्ट्रवादी पवार साहेबच.
हा, पवार साहेबांचा.
कोण असावा उमेदवार, कोण असावा?
आता त्यांनी कोण देतील त्याच्याच.
बर, मग सध्या काय लोक काय गाठी बिटी चालू झाली असतील?
काय नाही, 2 मिनिटं आहे का? आता यशवंतराव माने साहेब होते, काळ्या मळ्यातून इथपर्यंत यायला एवढा रस्ता ओबडधोबड आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी त्या रस्त्याचं आतापर्यंत काम केलं नाही.
हम्म.
हा, बाकीची कामं केली तुम्ही, वाड्या वस्तीला कामं केली, मग हा रस्ता का सोडला?
हम्म. बर.
कशासाठी मेन रस्ता का सोडला?
हम्म.
जाता येता त्रास होतोय माणसांना, त्यांना करायला पाहिजे ना.
हम्म. हम्म.
केलं नाही. होय, तुम्हाला आम्ही निवडून दिलं आमच्या मतदारसंघातून, आम्हाला मोहोळ मतदारसंघ दिलाय, आम्ही असताना आम्हाला दोन आमदार आहेत, एक पंढरपूरचा आणि एक इकडचा मोहोळचा.
हम्म. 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 हम्म.
आमच्या 11 गाव त्यातनं वंचित काढली ती, बाजूला वेगळी केली ती. हा 17.
17 गाव. हा. हम्म.
हा, मग त्याने करायला पाहिजे ना ते.
म्हणजे आमदारांनी रस्त्याचं काम गावचं केलं नाही.
केलंच नाही गावात.
हम्म.
येताना ती स्वतः येते आपटत दपटत.
हम्म.
हा हा, इकडचा रस्ता तसाच आहे, पुळूच तसाच आहे, कारखान्याला जाणारा रस्ता तसाच आहे, टाकळीचा हा रोड तसाच आहे.
हम्म. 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 त्यामुळे तुम्हाला यंदा तुम्ही परिवर्तन करणार आहे.
मग काय काम आहे? परिवर्तन म्हणजे एकमेव आहे, पहिल्यापासून राष्ट्रवादीचा किल्ला आहे, राष्ट्रवादीला मतदान.
हम्म. बर, म्हणजे तुम्ही यशवंत मानेला मानत नाही.
हा, पवार साहेबाकडे काय असेल ते.
पवार साहेब सांगेल तोच विषय.
हा, बस बस, ओके ओके.
काय वाटतंय, कसं आहे?
पवार साहेब तुतारी.
बर, तुतारी.
त्यावेळेस तुतारी येणार 100%.
बर, उमेदवार
पवन भैया गायकवाड, पवन कुमार ॲडव्होकेट.
बर बर, काय त्यांचं काम वगैरे काय?
काम त्यांचं भरपूर आहे, काम शिबिर घेणं भरपूर काम आहे त्यांचं.
बर.
होय, माणूस पण चांगला आहे, चांगल्या विचाराचा माणूस आहे, त्यामुळे पवन गायकवाड.
हा हा हा.
माझं तर वैयक्तिक मत आहे की त्यांनाच पवार साहेबांनी द्यायला पाहिजे.
पवन गायकवाड म्हणजे पवार साहेबांनी पवन गायकवाडांना उमेदवारी पण द्यावी आणि ते निवडून पण येतील.
आणि वकील साहेब आहेत पेशानं. हा, 100% येणार तुतारी.
बर, तुतारीला.
होय.
हा, सुधारायला
काय वाटतं तुम्हाला?
जेवढं
काय वाटतं सांगा, काय सांगायचं स्पष्ट तिला काय काय वाटतं?
हा, त्याला काय
पवार साहेब.
पवार साहेब. उमेदवार कोण?
कोण त्यांनी देतील ते.
म्हणजे जो पवार साहेब सांगतो उमेदवार.
त्यांनी दगड जर उभा केला तर त्याला मतदान आम्ही या 17 गावातनं करणार.
बर, त्यामुळं शरद पवार गटाचाच आमदार होणार तुतारी.
तुतारीच.
नाही नाही, काय नाही अडचण काय.
कसली काय अडचण काय आहे?
शरद पवार.
कोण?
आम्हाला काय अडचण नाही. आम्हाला आम्ही राहतोय आंबेडकर नगरमध्ये वर माळावर.
बर.
फक्त गटरीची अडचण आहे, पाण्याची काय अडचण नाही.
हा
फक्त गटरी तेवढी करून द्या, म्हणजे बाकीच्या इतर भागात गटर आहे.
हा.
हा, घरकुल.
मग आपले विद्यमान आमदार कोण आहेत?
यशवंत माने, पवार साहेब.
यशवंत माने आमदार आहेत. मग त्यांनी काय काम केले नाही का?
केलेत थोडे थोडे, पण बाकीचे जे थकीत आहेत ते केले नाहीत अजून.
म्हणजे म्हणावं अशी कामं केली नाही ती.
हा,
मग त्यामुळे यंदा काय यशवंत मानेला मतदान नाही.
नाही नाही, यशवंत माने काय करायला पाहिजे माहिती आहे का सर?
तसं काय नाही.
हा.
त्यांनी राहिलेली जे रोडचे वगैरे काम आहे ते करायला पाहिजे ते ना, त्यांनी केले नाही ते.
बरं, या काय हा
आमच्या गावातला मेन प्रॉब्लेम तो आहे.
हा
आज जवळजवळ 30-35 वर्ष झालं काळामळा ते फुलचिंचोली रोड तयार नाही, खडबडीतच आहे.
हा हा.
मग तो रोड त्यांनी करायला पाहिजे होता. बाकीचे इतर रोड त्यांनी केलं, मग हा रोड का सोडला?
हम्म. हा हा हा.
मेन मेन रोड त्यांनी तयार करायला पाहिजे ना, तो केला नाही आतापर्यंत.
हम्म.
पुन्हा काळामळा तिथून मधून जाणार तो एक रोड आहे,
हा, म्हणजे रोडच्या अडचणी आहेत त्या.
हे कारखान्यावर जाणार एक रोड आहे.
त्यांनी यशवंत मानेने रोड केले नाहीत.
हा, दुसरी गोष्ट इथून पुळेपर्यंत जाणारा रस्ता यांनी रोड करायला पाहिजे ना.
हा हा
बाकी तुम्ही वाड्या वस्तीत हे टाकलं, मुरुम टाकला, सगळं केलं, डांबरीकरण करून घेताय, मग मेन रोड का केलं नाही तर?
हा हा. रोड केला नाही. हम्म.
हा, गावात येणारे
त्यामुळं बरं, मग यंदा उमेदवार कोण असावा?
याचाच उमेदवार राष्ट्रवादीचा तुतारी कोण येईल ते येईल.
कोणाचा? बर, तुतारी. फक्त तुतारी वाजणार.
हा, तुतारीच वाजवायची, बाकी सगळा भानगडच करायची नाही.
हा.
पहिल्यापासून आतापर्यंत आणि मरेपर्यंत मी एकमेव तुतारीचाच माणूस आहे.
हा. हा.
हा, एकमेव.
हा.
हा, गावात.
विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्या, काय वाटतंय?
तुतारी यायची आमची इच्छा आहे.
बरं, आणि उमेदवार कोण पाहिजे?
पवन भाई
कोण? पवन भैया?
गायकवाड.
पवन भैया गायकवाड उमेदवार पाहिजेत आणि तुतारी यावी असं वाटतंय.
हा. हम्म.
मग त्यांना चिन्हच मिळावं तुतारीचं काय?
हा.
बरं, तुम्ही एकनिष्ठ मतदान करणार?
हा.